अंबरनाथमधील सामाजिक कार्यकर्ते संतोष शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमधील विविध ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. अंबरनाथमधील पश्चिम भागातील नाका कामगारांनी संतोष शिंदे यांचा वाढदिवस स्वतःहून साजरा केला. कामगारांच्या हितासाठी आणि त्यांच्या हाकेला प्रत्येक वेळी धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून नाका कामगारांनी स्वेच्छेने त्यांचा वाढदिवस साजरा केला. कामगार बंधूंचे प्रेम बघून संतोष शिंदे भावूक झालेले दिसले. कामगारांनी आपल्या रोजच्या संघर्षमय असलेल्या जीवनात व्यस्त असूनही माझा वाढदिवस साजरा केला, मी शतशः त्यांचे आभार मानतो, असे संतोष शिंदे यांनी यावेळी सांगितले. वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या परिसरातील नागरिकांसाठी छाया हॉस्पिटलच्या सहयोगाने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप केले. 10वी 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. संतोष शिंदे यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवले जातात आणि यापुढेही असे सामाजिक कार्य सतत सुरू राहील, असे आश्वासन संतोष शिंदे यांनी दिले.
आज माझा वाढदिवस. दरवर्षी वाढदिवसाच्या निमित्त काही ना काही छोटे छोटे उपक्रम, मग ते सामाजिक क्षेत्रातले निगडीत असलेले उपक्रम. जसं आज सकाळी आम्ही आमच्या अंबरनाथ कामगार नाका पुतळा येथे जे आपले कामगार आहेत त्यांच्याचबरोबर मी हा माझा वाढदिवस साजरा केला. त्यांनी माझ्यासाठी एक मोठा केक आणला होता. त्या केक कापून मला खरंच भरून आलं की आज एवढ्या छोट्या छोट्या त्याच्या धावपळीच्या जगात आणि धावपळीच्या जीवनात त्यांनी माझा दिवस साजरा केला. माझा दिवस लक्षात ठेवून मला आवर्जून आमंत्रण करून त्यांनी सगळी तयारी केली. याबद्दल त्यांचं मी खूप खूप धन्यवाद मानेन. त्याच्यानंतर अंबरनाथमध्ये आपल्या मुलांच्या इथे जे बेगर आश्रम आहे तिथूनच्या सर्व पालकांना मी भेट दिली. त्या पालकांच्याबरोबर दुपारचं जेवणाची सोय करून त्यांच्यावर दुपारच्या जेवणाचा एक आनंद घेतला किंवा त्यांच्याबरोबर तो वेळ घालवला. आपल्या अंबरनाथ छाया हॉस्पिटल, त्याच्यामध्ये गोरगरीबच्या लोकांसाठी त्या हॉस्पिटल दरवेळी सज्ज असतं. आपल्या वर्षातनं कधी ज्या काही तिथे थोडंफार आपला हातभार लावता येतो. आज मी छोटं मोठं कार्य करून त्यांच्याशी भेट घालून त्यांच्या हितगुज करून त्यांचं मन मोकळं केलं आणि त्याच्यानंतर माझा दुपार सकाळचा सत्र हे केला. आत्ता ऑफिसमध्ये मी माझ्या विभागातले, माझ्या एरियातले किंवा अंबरनाथमधले जे 10वी 12वी उत्तीर्ण झालेले गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा एक सत्कार करणार आहे. खास करून एक स्कूल बॅग देऊन आम्ही त्यांचा सत्कार करणार आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देणार आहे आणि ही शाश्वती देणार आहे की 10वी 12वीनंतर जे काही सहकार्य या भावाकडनं लागेल ते कायम करण्यासाठी मी सदैव तत्पर राहील.